देवेंद्र फडणवीसने किती प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगली लावायचं त्याचं स्वप्न आहे. ओबीसी ओबीसीचा नारा देतो, अमुक कुटाने करतो. त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती. त्याच्यामुळं आपल्याला बेसावध राहता कामा नये. सगळ्या मराठ्यांनी सावध राहा, आपल्याला कुठेही दंगल होऊ द्यायची नाही. मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही, त्याचं स्वप्न पूर्ण होता कामा नये.
मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करायला सुरुवात केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी अनेक पक्षांनी तयारी सुरू केली. अशातच मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणावरून आक्रमक झालेत. महाराष्ट्रात फडणवीसांना दंगल घडवायची आहे, त्यांनी तशी तयारी केली आहे, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलं आहे. त्यामुळे आता यावरून महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. 29 ऑगस्टला मराठा संघटनांनी पुकारलेल्या मुंबईतील आंदोलनासाठी मनोज जरांगेंनी पुणे, सांगली, सोलापूर आणि साताऱ्यात समर्थकांच्या बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं. मुख्यमंत्र्यांना आरेतुरे करत मनोज जरांगेंनी फडणवीसांवर गंभीर आरोप केले.
देवेंद्र फडणवीसने किती प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगली लावायचं त्याचं स्वप्न आहे. ओबीसी ओबीसीचा नारा देतो, अमुक कुटाने करतो, तिकडं आता दुसऱ्या राज्यातच नेतो. ओबीसीसाठी तर काय केलंय रे? काय केलं? भांडणं लावण्याच्या पलीकडे काय करता आलं? काहीच नाही केलं कोणासाठी. म्हणून मराठ्यांना सांगतो, आता मात्र एकजुटीने उभा राहा. मी तुमच्या पोराबाळासाठी, लेकराबाळासाठी रात्रंदिवस झटतोय. आता उघडं पडू देऊ नका. त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती. त्याच्यामुळं आपल्याला बेसावध राहता कामा नये. सगळ्या मराठ्यांनी सावध राहा, आपल्याला कुठेही दंगल होऊ द्यायची नाही. मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही, त्याचं स्वप्न पूर्ण होता कामा नये.
दादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओबीसीचे आरक्षण देतो म्हणतायत आणि मराठा बाबत काहीही उच्चार करत नाहीत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लय चांगलं झालं. मराठ्याबद्दल तो काहीच बोलत नाही ना, हे लय चांगलं झालं. कमीत कमी सरकारमधल्या असणाऱ्या मराठ्यांचे तरी आता डोळे उघडतील की किती गटारगंगा घाण विचारायची याच्या पोटात आहे. याच्या पोटात होतं ते काल भसदिशी त्याच्या होटावर आलं. मी येतील हे मान्यच नाही, म्हणून त्याच्या पोटातलं बाहेर आलं. हे खूप चांगलं झालं मराठ्यांसाठी. तो काल बोलता बोलता म्हणला, मीडियाच्या बांधवांनी मला आत्ता सांगितलं म्हणून मलाही माहीत झालं की तो बोलता बोलता म्हणला, मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार, मराठ्याच्या हक्कासाठी नाही लढणार. मग काय तुला आम्ही ठेका घेतलाय का दरबारी निवडून आणायला, सत्तेवर बसायला? आणि मराठ्यांचे लोक रात्रंदिवस पळाले तुमचे सरकार आणण्यासाठी. मोठं आमच्या लेकरा बाळाचं वाटोळं करायचं सांगितलं का तुला? मराठ्यांसाठी कसं काय लढत नाही? ओबीसीसाठी लढणार म्हणजे ही कुठली पद्धत आहे? ही काय बोलण्याची भाषा झाली का? आणि कोणत्या ओबीसीसाठी लढला तू? कोणत्या ओबीसी दिलं का धनगराला आरक्षण दिलं?
किती फसवणार यार लोकाला. धनगर मराठे वेगळे केले, दलित मुस्लिम वेगळे केले, एकाही धनगराला आरक्षण दिलं नाही. भांडणं काय लावतो? याची पद्धत एकदम माणसात फूट पाडण्याची. आणि याच्यामुळं या देवेंद्र फडणवीसमुळं असं होणार आहे, आता पुऱ्या देशातल्या सरकारला, मोदी साहेबाला सुद्धा याच्यामुळं डाग लागणार आहे. 100% सगळं सरकार राज्यासह देशातल्या अडचणीत आणणार आहे. कारण आम्ही पण, तू जर असं करायला लागला तर आम्ही पण गप्प बसणार नाहीत मग. कारण तू विनाकारण आता तिकडं ओबीसीचं अधिवेशन घेतोय, बैठक घेतोय तो गोव्यात, म्हणजे तिकडं समुद्रात हिंडून आणले सगळे पैसे महाराष्ट्राचे घातले दिशेत येणे आता. आणि आता त्यांचे कानं भरले आणि आता ते आमच्या अंगावर घालणार ओबीसीला. म्हणजे मराठ्यात आणि ओबीसीत दंगल लावणार. मराठ्यात ओबीसीत दंगल होणार नाही देवेंद्र फडणवीस. किती प्रयत्न कर, शेवटी आम्ही बांधावर राहतो, आम्हाला गावात राहावं लागतं. तुला सत्तेसाठी, तुला सत्तेवर यायसाठी तू फक्त एकदा मराठी हाताखाली धरतो, एकदा धनगर हाताखाली धरतो. धनगर आणि मराठी हाताखाली नाही आली की दलित मुस्लिम हाताखाली घेतो, आणि दलित मुस्लिम हाताखाली नाही आली की आता ओबीसी म्हणतो. एकदा म्हणतो मग DNA रक्त ओबीसीचं आहे, एकदा म्हणतो मग हिंदूचं रक्त आहे. तू रक्तच कोणाचं आहे कळना बा आम्हाला आता. आणि तू तर आता कालपासून तर आता भांडणच लावायला लागला. <coughs> सॉरी, कालपासून तर तू भांडणच लावायला लागलाय. जर का दंगल झाली ओबीसी मराठा राज्यात, याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस असणार आहे आता. कारण त्यांनी काल कानं भरलेत, त्यांनी मराठ्याच्या अंगावर ओबीसी घालायचं ठरवलंय. मराठे घाबरणार नाहीत. आणि आता मराठ्यांना सांगतो, डोळे उघडा. काय खोटं बोलतो रे मी? मराठ्याच्या लेकराचं वाटोळं करायला लागला तो म्हणतो मी ओबीसीसाठी लढणार. मराठ्यासाठी कसं काय नाही लढणार तू? आणि हे कोणी सांगितलं तुला? का मराठे संपवायचं तुला? काय केलं मराठ्यांनी? तो सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी, भाजपमध्ये असणाऱ्या मराठ्यांनी शान व्हा. तुमच्या पोराला औषध पाजून मारायचं म्हणतोय, त्याचा अर्थ तोच होतोय. तुमच्या लेकरा बाळाचं आयुष्य खराब झालं पाहिजे, पोरं पोरी तुमच्या नोकऱ्याला नाही लागल्या पाहिजे. ओबीसीसाठी लढणार म्हणतोय. अरे आमचं म्हणणं काही नाही, तू लढ, पण तू दिलं काय ओबीसी सांग बरं. आणि मराठ्यासाठी का नाही लढायचं तुला? मराठ्यासाठी का नाही लढायचं? का गोरगरिबाच्या पोराबाळांचं तुला वाटोळं करायचं? मी तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठ्यानो, तुमच्या पोराबाळासाठी लढतोय. वाटोळं होऊ देऊ नका. हे पोर जाहीर बोललाय आता, मी ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी नाही लढणार. आता जागे व्हा, नका वाटोळं करू. लेकरं सोन्यासारखे आहेत, गाळी जे आपलं ते पोरापोरीला आत्महत्या करायची वेळ येऊ देऊ नका. शाने व्हा लवकर. आता तरी त्यांनी डोळे उघडिलेत आणि बरं झालं तेव्हा बोलला. 100% जातवान मराठा आता जागा झाला.